नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष ज्ञानकट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण संपूर्ण मराठी व्याकरण या मराठी व्याकरणाची एक स्वतंत्र अशी लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. यामध्ये आपण प्रत्येक घटकावर एक स्वतंत्र लेक्चर व त्या संदर्भात विश्लेषण करून प्रश्नांचे स्वरूप कशा प्रकारे आहे, प्रत्येक घटकावर MCQ आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात यावर सविस्तर आपण विश्लेषण करत आहोत. मागील भागामध्ये आपण वर्ण व त्यावर आधारित प्रश्न कशा प्रकारे येतात याचे सविस्तर विश्लेषण केलेले आहे. तर आपण आज या भागामध्ये अभ्यासणार आहोत व्यंजन. यामध्ये व्यंजन, व्यंजनाचे प्रकार, विश्लेषण आणि प्रश्नोत्तरे पाहणार आहोत मित्रांनो. तर व्यंजन म्हणजे काय बघा, ज्या वर्णाचा उच्चार स्वरांचे मागून सहाय्य घेऊन होतो त्यास व्यंजन असे म्हणतात. म्हणजे बघा, प्रत्येक वर्णाला आपण जर उच्चार केला तर क त्याच्या पाठीमागे कशाचा आवाज येतो आपल्याला? अ सारखा आवाज येतो. क, ख, ग, घ, न, च याच्या पाठीमागे काय होतोय असा एक अ सारखा आवाज येतो. म्हणजे यामध्ये काय व्याख्यामध्ये बघा, ज्या वर्णाचा उच्चार स्वरांचे मागून सहाय्य घेऊन होतो, म्हणजे पाठीमाग स्वर लागतो, ज्यामध्ये क च्या पाठीमाग काय लागतोय? अ हा स्वर लागतोय. ख च्या पाठीमाग अ हा स्वर लागतोय. म्हणजेच स्वरांचे मागून सहाय्य घेऊन त्या वर्णाचा उच्चार या ठिकाणी होतो आपल्याला दिसते, बरोबर. तसेच क्ष आणि ज्ञ ही जोडाक्षरे आहेत. तर हे सर्व जे काही व्यंजन आहेत म्हणजे वर्ण आहेत, क, ख ते अगदी स आणि ह ळ पर्यंत या सर्वांचा उच्चार कसा होतोय, त्याच्या पाठीमागं स्वर याचे सहाय्य घेऊन त्या वर्णाचा उच्चार आपण करतो, त्यालाच व्यंजन असे म्हणतात.
गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ. नदीपात्रात असलेल्या मंदिरामध्ये अडकलेल्या चौघांना बाहेर काढलं.
तर या व्यंजनाचे एकूण किती प्रकार आहेत बरं? यामध्ये कठोर व्यंजन, मृदू व्यंजन आणि अनुनासिक व्यंजन. तर हे सर्व तिन्ही प्रकार जे व्यंजनाचे आपण सविस्तर अभ्यासणार आहोत. तर एक आहे कठोर व्यंजन. कठोर व्यंजन कशाला म्हणतात बघा, जी व्यंजने विसर्गाच्या पुढे आली असता विसर्ग कायम राहतो. बघा, विसर्ग कायम राहतो त्यास कठोर व्यंजन असे म्हणतात. काय म्हणतात? कठोर व्यंजने. जी व्यंजने विसर्गाच्या पुढे येतात, बघा विसर्गाच्या पुढे येतात, विसर्ग कायम राहतो त्यास कठोर व्यंजन असे म्हणतात. मग असे कोणकोणते आहेत? उदाहरण बघा, अंतकरण, अधपतन. म्हणजे बघा हे जे आहे ना विसर्ग येतो बघा, अंत नंतर काय आला? विसर्ग आलाय, दोन टिंब आले, त्याच्यानंतर काय आहे ते व्यंजन अंतकरण, अधपतन, हे झाले कठोर व्यंजने. तर याचे स्पष्टीकरण कसे करता येईल बघा. प्रत्येक वर्गातील पहिली दोन व्यंजने, प्रत्येक वर्गातील पहिली दोन व्यंजने यामध्ये कोणकोणते आहेत बघा. क, च, ट, त, प, ख, छ, ठ, थ, फ, श, स, ह, सॉरी स. तर याला लक्षात कसं ठेवता येईल बघा. कठोर व्यंजने म्हणलं की आपल्याला लगेच लक्षात आलं पाहिजे. क च ट त प, ख छ ठ थ फ, श, स आणि स, याला आपण कठोर व्यंजने असे म्हणतो. दुसरा प्रकार आहे बघा मृदू व्यंजने. तर मृदू व्यंजने कशाला म्हणतात? जी व्यंजने विसर्गाच्या पुढे आली असता विसर्गात रूपांतर म्हणजे बदल होते त्यास मृदू व्यंजन असे म्हणतात. तर कोणकोणते आहेत मृदू व्यंजने? यामध्ये उदाहरण बघा, मन वृत्ती, मन अधिक वृत्ती म्हणजेच मनोवृत्ती. बघा विसर्ग अधिक एक समोर हे बघा उदाहरण बघा, मन अधिक वृत्ती मनोवृत्ती, हे काय झाले? मृदू व्यंजन. तर मृदू व्यंजन कोणकोणती आहेत? ग, ज, ड, द, ब, घ, झ, ल, ध, भ, य, व, र, ल, ह आणि ळ ही काय झाली? मृदू व्यंजने. मृदू व्यंजनाची व्याख्या समजते ना? जी व्यंजने विसर्गाच्या पुढे आली असता विसर्गात रूपांतर म्हणजे बदल होतो त्यास मृदू व्यंजने असे म्हणतात. आता हे काय झाले व्यंजन? विसर्गाच्या समोर आले ना वृत्ती, मन, हे दोन टिंब आले विसर्ग, याच्या समोर काय आली? वृत्ती. विसर्गाच्या समोर आलेल्या त्याच्यात बदल होतो त्यास मृदू व्यंजन असे म्हणतात. तिसरा प्रकार कोणता आहे तर बघा अनुनासिक व्यंजन. बघा याची व्याख्या बघा अनुनासिक व्यंजनाची. पहिल्या पाच वर्गातील शेवटचे व्यंजन म्हणजे ज्यांचा उच्चार नाकातून होतो. बघा या अगोदर पण म्हणलो होतो, जे आपल्या तोंडाद्वारे जे शब्द बाहेर पडतात, जे उच्चार होतो, ज्या उच्चार स्थानातून ते बाहेर पडतात त्यांना ते नावं मराठी व्याकरणामध्ये देण्यात आलेली आहेत. बघा नाकाद्वारे ज्याचा उच्चार होतो नाकातून आपल्या, त्याला अनुनासिक व्यंजन असे म्हणतात. ज्यांचा उच्चार नाकातून होतो त्यास अनुनासिक व्यंजन असे म्हणतात. तर मग कोणकोणते आहेत हे? न, त्र, न, न, म हे अशा प्रकारचे अनुनासिक व्यंजने म्हणता येतील. यासाठी काही उदाहरण आहेत बघा. वाङ्मय असे काही शब्द आहेत मराठीमध्ये, या इथे शब्द अनुनासिकमध्ये येतात.
ठीक आहे. तर यावर आधारित आतापर्यंत पोलीस भरती असेल, TET exam असेल आणि अन्य कोणत्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्यासाठी या व्यंजनावर आधारित प्रश्न कशा प्रकारचे येतात हे आपण पाहत आहोत. यामध्ये बघा, पहिला प्रश्न आहे, अनुनासिक व्यंजन किती आहेत? अनुनासिक व्यंजने किती आहेत? किती आहेत बरं? आता आपण पाठीमागे पाहिलं तर याचं उत्तर येईल मित्रांनो सी. किती आहेत अनुनासिक व्यंजने? 5 आहेत, बरोबर. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते व्यंजन अनुनासिक आहे? कोणते आहे? आता आपण पाहिलं, ग आहे का? नाही. न, बरोबर. याचं उत्तर काय येईल मग? बी. अनुनासिक व्यंजन काय आहे? न आहे. प्रश्न तिसरा, प्रत्येक वर्गातील शेवटचे अक्षर कोणत्या प्रकारचे असते? बघा, प्रत्येक वर्गातील शेवटचे अक्षर कोणत्या प्रकारचे असते? स्पर्श व्यंजन आहे का? अनुनासिक आहे का? उष्म व्यंजन, संयुक्त व्यंजन? तर याचं उत्तर काय येईल? अनुनासिक व्यंजन येईल, बरोबर.
नदीच्या पाणी पातळीत वाढ. नदीपात्रात असलेल्या मंदिरामध्ये अडकलेल्या चौघांना बाहेर काढलं.
कोणत्या प्रकारचे असते प्रत्येक वर्गातील शेवटचे अक्षर? अनुनासिक. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते अनुनासिक व्यंजन नाही? बघा, न आहे का अनुनासिक व्यंजन आहे का? न आहे का? बरोबर आहे. ल, तर याचं उत्तर काय येईल? डी येईल. अनुनासिक व्यंजन नाही. प्रश्न पाचवा बघा, गणेश या शब्दातील अनुनासिक व्यंजन कोणते? कोणते आहे अनुनासिक व्यंजन गणेश या शब्दातील? त्र असू शकतं का? गणेशमध्ये न नळाच आहे का? हे न आहे का? नाही. तर कोणतं उत्तर येईल याचं मग? सी, न. पुढचा प्रश्न, म हे अनुनासिक व्यंजन कोणत्या वर्गात येते? म हे अनुनासिक व्यंजन कोणत्या वर्गात येते? कोणत्या वर्गात येईल अनुनासिक व्यंजन? आपण वर्ग पाहिला पाठीमागे. क वर्गात येते का? नाही. त, प, ट, तर याचे उत्तर आहे मित्रांनो सी, प या वर्गामध्ये म हे अनुनासिक व्यंजन येते. बघा, लक्ष द्या, कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात हे आपण पाहत आहोत. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते वर्ण कठोर व्यंजन या प्रकारात येतात? कठोर व्यंजन, कठोर व्यंजन या प्रकारात येतात. कोणती आहेत मग?
याचं उत्तर येईल बी, क, च, ठ, थ हे काय आहेत? कठोर व्यंजन. पुढील प्रश्न बघा, मन अधिक वृत्ती म्हणजेच मनोवृत्ती या उदाहरणातून कोणत्या प्रकारचे व्यंजन स्पष्ट होते? मनोवृत्ती या उदाहरणातून कोणत्या प्रकारचे व्यंजन स्पष्ट होते? कोणते होते तर मृदू व्यंजन, बरोबर. बी हे उत्तर आहे इथे, मृदू व्यंजन. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते वर्ण अनुनासिक व्यंजन आहेत? कोणते आहेत अनुनासिक व्यंजन? पाहिलं होतं आपण बघा, बरेचपैकी प्रश्न अनुनासिक व्यंजनवर काढलेले आहेत आणि बहुतांश म्हणजे पुन्हा पुन्हा रिपीट रिपीट झालेले आहेत. बरे पाठीमागील जे आपण प्रश्नावली तुम्ही पाहताल पोलीस भरतीचे असे काही एक दोन एक दोन प्रश्न एकतरी या अनुनासिक व्यंजनावर आलेले आहेत काही. यामध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे सी. हे न, न, म हे काय आहेत? अनुनासिक व्यंजन. पुढील प्रश्न, अंतःकरण या शब्दात विसर्ग कायम राहतो कारण पुढील कोणत्या प्रकारचे व्यंजन आले आहे? बघा, अंतःकरण या शब्दात विसर्ग कायम राहतो कारण पुढील कोणत्या प्रकारचे व्यंजन आले आहे? कठोर व्यंजन. याचं उत्तर काय येईल? कठोर व्यंजन. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता गट मृदू व्यंजनाचा आहे? कोणता गट आहे मृदू व्यंजनाचा? बी. आपण पाहिला होता मृदू व्यंजनाचा गट कोणता आहे? ग, द, भ, ये. तर व्यंजनाची व्याख्या काय आहे? व्यंजनाची व्याख्या काय आहे? नंबर 1 पर्याय, स्वरांच्या सहाय्याने उच्चारला जाणारा वर्ण, नाकातून उच्चारला जाणारा वर्ण, विसर्गाने जोडला जाणारा वर्ण आणि स्वरांच्या स्वतंत्र उच्चार. तर याचं उत्तर येईल ए, स्वरांच्या सहाय्याने उच्चारले जाणारा वर्ण. आपण याची व्याख्या पाहिली होती सुरुवातीलाच. पुढील प्रश्न बघा, क्ष, ज्ञ या वर्णांना व्यंजनाचे कोणत्या प्रकारात समाविष्ट करण्यात येत आहे? तर हे क्ष आणि ज्ञ हे सर्वांनाच माहिती आहे, ही जोडाक्षर आहेत.